माळेगाव साखर कारखान्याच्या निवडणुकीची आज मतमोजणी पार पडते. उपमुख्यमंत्री पवार सत्ता राखणार का याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. 21 जागांसाठी 90 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर आता मतमोजणीला काही वेळातच सुरुवात होईल. तर संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेल्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या मतदानाची मतमोजणी पार पडते. याच पार्श्वभूमीवर बारामतीत मतमोजणीचा निकाल ऐकण्यासाठी मोठ्या प्रमाणावर जनसमुदाय येण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता या मतमोजणीला सुरुवात झाल्याची माहिती सध्या समोर आलेली आहे. तर या ठिकाणी पर्यायी मार्गाने ही वाहतूक वळवण्याचे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरता जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश देखील दिलेत. तर सकाळी 6 वाजल्यापासून उद्या सकाळी 11 वाजेपर्यंत काळे हॉस्पिटल चौक, तेजस चौक ते अनुचंद्र हॉस्पिटल चौक अशी रिंग रोडची वाहतूक मतमोजणी प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत पर्यायी मार्गाने वळवल्याची माहिती देखील सध्या समोर आलेली आहे. त्यामुळे एकंदरीतच आता माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर यांच्याकडून. नवनाथ, माळेगाव साखर कारखान्याच्या निवडणुकीची मतमोजणी सुरू झाली आहे, काय अधिक अपडेट?
नक्कीच माळेगाव सहकारी साखर कारखान्याची मतमोजणी जी आहे ते आज प्रशासकीय भवन येथील अभियांत्रिकी भवन या ठिकाणी होत आहे. खऱ्या अर्थाने आता 9 वाजता या मतमोजणीला जे आहे ते सुरुवात होत आहे. स्ट्रॉंग रूम मध्ये ज्या पेट्या ठेवलेल्या होत्या आता त्या पेट्या बाहेर काढण्याचं काम जे आहे ते सुरू आहे. प्रतिनिधी जे आहेत, उमेदवारांचे प्रतिनिधी आहेत, त्यांच्या समोरच ही स्ट्रॉंग रूम उघडण्यात आलेली आहे आणि खऱ्या अर्थाने सर्व प्रतिनिधींच्या समोर या ठिकाणी स्ट्रॉंग रूम उघडून मतपेट्या ज्या आहेत ते बाहेर काढल्या जात आहेत आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने उमेदवार आणि
निश्चित नवनाथ, मी काही वेळासाठी तुम्हाला थांबवतेय.
पहिल्या फेरीला आता सुरुवात करत आहोत. पहिल्या फेरीची सर्व मतांची मोजणी झाल्यानंतर.
तर पुन्हा एकदा जाऊयात, आमचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर या संदर्भातले अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवतायत. नवनाथ, ज्या पद्धतीने आपण पाहतोय आता मतमोजणीला सुरुवात झालेली आहे, मात्र कुठल्याही प्रकारे अडचण होऊ नये या मार्गावरती देखील मोठ्या प्रमाणात निकाल ऐकण्यासाठी नागरिक या ठिकाणी जमा झालेले आहेत. वाहतूक कशा पद्धतीने दुसऱ्या मार्गाने वळवण्यात आली आहे?
नक्कीच या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये या निकालाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. यामुळे कुठलाही गोंधळ होऊ नये यासाठी पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणामध्ये तैनात करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर जे मागच्या वेळेस मोठ्या प्रमाणामध्ये गोंधळ झाला होता, यामुळे वाहन चालकांना कुठंतरी वाहतूक दुसरीकडे वळवून वाहतुकीचा कोंडी होऊ नये यासाठी वाहतूक देखील वळवण्यात आलेली आहे. यामुळे या ठिकाणी मोठा गोंधळ होऊ नये यासाठी पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. आपण जर पाहिलं तर स्ट्रॉंग रूमच्या ठिकाणी देखील मोठी गर्दी झालेली आहे. त्याचबरोबर बाहेर देखील उमेदवार आणि प्रतिनिधी त्याचबरोबर कार्यकर्त्यांमध्ये उत्साह पाहायला मिळत आहे. यामुळे मोठी गर्दी जी आहे ती या प्रशासकीय भवनाच्या समोर झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडून चोख बंदोबस्त जे आहे तो या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे.
निश्चित धन्यवाद नवनाथ आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.